श्री शिवसंत गजानन महाराज प्राणप्रतिष्ठा व प्रगटदिनानिमित्त श्री गजानन महाराज देवस्थान, नवीन नाशिक आयोजित माननीय नगरसेवक मुकेश भाऊ शहाणे यांनी काल 29/2/2024 रोजी ना भूतो ना भविष्यती अशी मिरवणूक होईल अशी मिरवणूक नवीन नाशिकमध्ये आयोजित केली होती. हजारोंच्या संख्येने भाविक या मिरवणुकीला उपस्थित होते. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य घोडे, उंट, लाईट्स, दोन प्रकारचे ढोल पथक, साऊंड सिस्टीम, बग्गी, बैलगाडी, रथ व तसेच मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण मनुष्यरूपी प्रतिकृती श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री साईबाबा, अघोरी नृत्य, त्यात विराट महादेव, नंदीवर विराजमान कालभैरव, विराट असे राम, सीता, लक्ष्मण, विराट हनुमान, वानरसेना, आदिवासी नृत्य व भजनी मंडळ असे सर्व कलाकारांनी मिरवणुकीचे रंग भरून टाकले होते व पूर्ण नवीन नाशिकमध्ये त्याचे वारे वाहत होते. तसेच मिरवणुकीला असंख्य व सर्व पक्षीय मान्यवरांनी हजेरी लावलेली होती. त्यात नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, लक्ष्मण सावजी, केदा नाना अहेर, माननीय नाशिक देवळा कोटामेंट बोर्ड अध्यक्ष सचिन ठाकरे, आनंदभाऊ सोनवणे, कैलास अहेर, सतीश सोनवणे, रवी पाटील, छाया देवांग, निलेश ठाकरे, तुळशीराम भागवत, हर्षदा फिसोदिया, सोनाली ठाकरे, सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष दिलीप शेठ शहाणे, भाजपा नवीन नाशिकचे नगरसेवक व नगरसेविका, पदाधिकारी तसेच मित्रपरिवार पवन कताकडे, योगेश पाटील, अमोल शेळके, भूषण कदम, गौरव केदार, सुबोध नागपुरे, मुकेश शेवाळे, गोटू सनाप, प्रदीप चव्हाण, गणू लोखंडे, हेमराज, महेश पाटील, अंकुश वर्डे उपस्थित होते. व तसेच या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक पुराणिक गुरुजी दिलीप पाटील, शिवाजी सांगळे, रामराव भेंडाळे, डॉक्टर रुपेश उभाळे, अनिकेत कुमावंत, हितेश महाले, सुचित आवारे, चैतन्य ठाकरे, विशाल गवांदे आदींनी आपली उपस्थिती दर्शवली व पुढील 3 दिवस प्राण प्रतिष्ठा महापूजा होणार असून गजानन महाराज प्रकट दिन मूर्ती स्थापना सोहळा तसेच भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम होणार असून मुकेश भाऊ शहाणे यांनी सर्व परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली.
नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नीलकंठ काशी में डेरा, विश्वनाथ शिव शंभू मेरा. नीलकंठ काशी में डेरा, विश्वनाथ शिव शंभू मेरा, विश्वनाथ शिव शंभू मेरा, भक्तों का रखवाला. मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला, ओ मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला. सर्प चंद्रमा गंग विराजे, डम डम शिव का डमरू बाजे. सर्प चंद्रमा गंग विराजे, डम डम शिव का डमरू बाजे. ऐसी ताल धुन सृष्टि फेरे, रुद्र नाम की माला. मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला, ओ मेरा शंकर डमरू वाला, मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला. महादेव शंभू विषधारी, तांडव करता शिव भंडारी. महादेव शंभू विषधारी, तांडव करता शिव भंडारी. गौरपति नटराजन भोला, मन मौजी मत वाला. मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, ओ मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शिव जी भोला भाला.
मस्त मस्त जय मस्त कलंदर, सत्य शिवा त्रिलोकी अंदर. मस्त मस्त जय मस्त कलंदर, सत्य शिवा त्रिलोकी अंदर. मस्त मलंगम सर जीवन कह मस्ती में रंग डाला. मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शिव जी भोला भाला, मेरा शंकर डमरू वाला, ओ मेरा शंकर डमरू वाला, मेरा शिव जी भोला भाला.
स्वांग रचे जो कभी मचलता मन नादान समझ मन माफ करती, प्राण बटे जो कभी विफलता पर वरदान में पथ मेरा साफ कर. घोड़ा मेरे घोड़ा पकड़ बम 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 लहरी पकड़ बम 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 लहरी. भोळानाथ तू दीनानाथ तू नीलकंठ मेरा भंडारी, भोळानाथ तू दीनानाथ तू नीलकंठ मेरा भंडारी, भोळानाथ तू दीनानाथ तू नीलकंठ मेरा भंडारी, भोळा मेरे भोळा.
संचालक किरण डहाळे, KVR news 24 तास.